जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे इथे भरला बाल बाजार. वांगी घ्या वांगी, ताजी ताजी भाजी, टोमॅटो, मेथी, कांदे घ्या अशा गोड आवाजाने शाळेचा प्रांगण घुमत होता. औचित्य होतं केंद्र शाळा वावरहिरे येथे चिमुकल्यांचा भरलेला बालबाजार. जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात सक्षमपणे सामोरे जाण्यासाठी व्यवहार ज्ञान यावे यासाठी बाल बाजाराचं आयोजन करण्यात आले होते. या बाजारामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांनी भाजीपाला, शालेय वस्तू, जीवनावश्यक वस्तू, खाऊच्या वस्तू अशा विविध वस्तूंची दुकाने थाटली होती. या दुकानांना गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याने विद्यार्थ्यांची खरेदी विक्री चांगली झाली. जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्न केला जातो. शालेय विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे यासाठी या उपक्रमाचे पालक व ग्रामस्थांनी भरभरून कौतुक केले. या बाजाराचे उद्घाटन सेवानिवृत्त शिक्षक श्री विष्णू चव्हाण गुरुजी यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष पल्लवी जाधव, ग्रामपंचायत सदस्य पूनम खुसपे, नीलम भोसले, गौरी कचरे, पौर्णिमा कठाणे, निकिता गुळीक व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक हनुमंतराव अवघडे, आनंद बडवे, सुनीता खरात, रेखा पोरे, मनीषा साबळे यांनी परिश्रम घेतले. ग्रामस्थ व पालक यांनी सहकार्य केले. Khabar gavakdchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
बाजारला मी पहिल्यांदाच आले, पण मला खूप छान वाटलं बारक्या मुलांचा बाजार बघून.
माहिती समजलं मुलांना म्हणजे खूप त्यांच्या विकासाला गती मिळाली त्या बाजारामुळे. बाजारात येऊन खूप छान वाटलं.
नमस्कार, मी जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे येथील उपशिक्षिका साबळे मॅडम बोलते. आज आमच्या शाळेमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे आणि या बालबाजारामध्ये खूप पालकांनी छान प्रतिसाद दिलेला आहे. मुलं सुद्धा खूप उत्साहाने याच्यामध्ये भाग घेत आहेत. अगदी इयत्ता पहिलीची मुलं सुद्धा त्यांचं वस्तू खपवण्यासाठी आम्हाला बोलत आहेत, मॅडम आमचं घ्या, आमचं घ्या. आणि अशा प्रकारे मुलं हिशोब पण छान करतायत. समजा आपण त्यांना सांगितलं की अरे मी 20 रुपये तुला दिले, तू 10 रुपयाचं घेतलं, मी घेतलं सामान, तू किती देणार, तर मुलं पटकन हिशोब करून व्यवस्थित योग्य ती किंमत माघारी देत आहेत. म्हणजे या बाजाराचा आमचा उद्देशच हा आहे की मुलांना गणिती ज्ञान मिळावं, व्यवहार ज्ञान मिळावं आणि मुलांना या बाजाराचा आनंद मिळावा. धन्यवाद.
जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आज दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी बाल बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या बाल बाजारामध्ये सर्व प्रकारचा भाजीपाला आणि जीवनावश्यक वस्तूंची खरेदी विक्री विद्यार्थ्यांच्या मार्फत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केलेली आपल्याला दिसून येते. दरवर्षीच विद्यार्थी आणि पालकांचा या बाजारासाठी खूप मोठा असा प्रतिसाद आम्हाला लाभत असतो. सध्याच्या जगामध्ये विद्यार्थी हा बहुआयामी असावा अशा पद्धतीचं एक तत्व येत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर जे व्यवहार ज्ञान आहे ते या व्यवहार ज्ञानाची जाणीव व्हावी, त्याचबरोबर प्रत्यक्षात खरेदी विक्रीचे जे अनुभव आहेत, पैशाचे व्यवहार जे आहेत, या संदर्भातले जे अनुभव आहेत ते प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना मिळावे या उद्देशानं या बालबाजाराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. खरं तर विद्यार्थ्यांचा खरेदी विक्रीतला अनुभव पाहता आम्ही सुद्धा खूप आनंदित होत आहोत की ज्या पद्धतीनं प्रत्यक्षात बाजारामध्ये एखाद्या विक्रेता आपला भाजीपाला विकण्यासाठी किंवा आपल्या वस्तू विकण्यासाठी जो प्रयत्न करत असतो, अगदी जसाच्या तसा प्रयत्न हे विद्यार्थी या ठिकाणी करत आहेत. मला नक्कीच खात्री आहे की हा जो त्यांना मिळणारा जो प्रत्यक्ष अनुभव आहे तो त्यांच्या जीवनामध्ये त्यांना खूप उपयोगी पडणार आहे. हा बालबाजार भरवण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ, याच्यामध्ये बडवे सर आहेत, खरात मॅडम आहेत, कोरे मॅडम, साबळे मॅडम आणि त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीतले सर्व सन्माननीय अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ आणि पालक यांचाही खूप मोठा सहभाग.